जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपलं बजेट कमी आहे का आणि आपल्याला 2 BHK flat घ्यायचा आहे का? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे, कारण कमीत कमी बजेटमध्ये हा 2 BHKचा कन्वर्ट केलेला फ्लॅट आम्ही आपल्याला घेऊन आलो आहोत, जो प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला येणार आहे. आणि हा प्रवेश केल्यावर आपल्याला फ्रंटला हा जो फ्रंटेज आहे, जवळजवळ 4 बाय 12 फुटांचा हा फ्रंटेज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा आहे आपला प्रवेशद्वार. 7 मजली इमारतीमध्ये 7व्या मजल्यावर मित्रांनो हा टेरेस फ्लॅट आपल्याला येणार आहे, ज्याला कन्वर्ट करून प्रॉपर 2 BHK मध्ये बनवण्यात आलेला आहे. घर मालकाने या ठिकाणी पुरेपूर फायदा या ठिकाणी जागेचा केलेला आहे. या ठिकाणी मी पुढे आपल्याला दाखवणार आहे. आपल्याला एक एक्स्ट्रा सेपरेट बाल्कनी देखील, ओपन टेरेस ज्याला आपण बोलू शकतो, घर मालकाने दिलेला आहे. असा हा सुंदर कन्वर्ट केलेला 2 BHK flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी अवेलेबल आहे, खूपच रिझनेबल प्राईजमध्ये. तर प्राईस जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. याची किंमत मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, हा फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपण पाहू शकता. हा व्ह्यू आपल्याला लाईफ टाईम या ठिकाणी या फ्लॅटमधून मिळणार आहे. ग्रिलचं काम केलेलं आहे आणि हा व्ह्यू आपण पाहू शकता. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनलचा व्ह्यू या ठिकाणी आपल्याला मिळतोय. त्याचबरोबर दोन्ही ठिकाणी हिल साईडचा व्ह्यू देखील मिळतोय. 24 तास खेळती हवा, त्याचबरोबर दिवसभर आपल्याला नैसर्गिक प्रकाश योजना या ठिकाणी या फ्लॅटमध्ये पाहायला मिळते. सुंदर आणि स्पेशियस किचन आहे, सिंगल प्लॅटफॉर्म आहे, फुल टाईल सेटअप आहे, त्यामुळे मेंटेनन्सचा देखील आपल्याला कुठल्याही प्रकारचा ताण या ठिकाणी पडणार नाही. असा हा सुंदर किचन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पाण्याचे नियोजन मित्रांनो सिडकोद्वारे 24 तास या ठिकाणी होते. त्याचबरोबर CCTV surveillance आहे, ब्रँडेड हाय स्पीड लिफ्ट आहे, 24 तास सिक्युरिटी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. असा हा टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे. सिडको मान्यता प्राप्त, महारेरा नोंदणीकृत, OC received, CC received. आपण आता वळणार आहोत आपल्या पहिल्या बेडरूमकडे आणि हा बेडरूमची साईज आपण पाहू शकता. 2 फ्रेंच विंडोज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. इतका मोठा हा पहिला बेडरूम, ज्याला आपण 2 बेडरूममध्ये देखील कन्वर्ट करू शकतो. आणि आपण स्टेअरकेस पाहू शकता. ही जी स्टेअरकेस आहे, ही जी शिडी आहे, वर आपल्याला सेपरेट टेरेस या ठिकाणी दिलेला आहे. याचा देखील आपण फायदा घेऊ शकता. वाळवण वगैरे या ठिकाणी उपयोग करण्यासाठी आपण या टेरेसचा फायदा करू शकता किंवा आपलं काही स्टोरेज असेल ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकता. असा हा पहिला बेडरूम आपण पाहू शकता. खूपच अवाढव्य स्पेशियस असा हा पहिला बेडरूम आणि याच्यामधून आपण हा व्ह्यू पाहू शकता. फ्रंट साईडचा लाईफ टाईम ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
ग्रिलचं काम करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वळणार आहोत आपल्या आता दुसऱ्या बेडरूमकडे. दुसरा बेडरूम देखील चांगल्या प्रकारे स्पेशियस आहे. पहिल्या बेडरूमपेक्षा हा बेडरूम देखील खूपच स्पेशियस असणार आहे आणि या बेडरूममधून देखील मित्रांनो आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. ग्रिलचं काम करण्यात आलेलं आहे आणि जे ओपन टेरेस आहे त्याला प्रॉपर RCC slab टाकून कव्हर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लिकेजचा देखील कुठलाही प्रॉब्लेम या ठिकाणी असणार नाही आहे. आपण पाहू शकता हा दुसरा बेडरूम खूपच सुंदर आणि स्पेशियस असा हा दुसरा बेडरूम असणार आहे. पहिल्या बेडरूमला देखील आपण कन्वर्ट करून दोन बेडरूममध्ये बनवू शकता. हा आहे आपला टॉयलेट इंग्लिश पद्धतीमध्ये, फुल टाईल सेटअप, ब्रँडेड फिटिंगसहित. पाण्याचे नियोजन अर्थातच 24 तास सिडकोद्वारे या ठिकाणी होते. या ठिकाणी आपल्याला बाथरूम, वॉशरूम किंवा न्हाणीघर पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी देखील फुल टाईल सेटअप आहेत, ब्रँडेड फिटिंग आहेत. सिडकोद्वारे पाण्याचे नियोजन अर्थातच 24 तास या ठिकाणी होत आहे. असा हा सुंदर रिसेल कॅटेगरीचा 2 BHK flat मित्रांनो 55 लाखांच्या किमतीमध्ये सेलसाठी उपलब्ध आहे. मला अपेक्षा आहे की आपल्याला हा फ्लॅट आवडला असेल तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि साईट व्हिजिट करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.